नमस्कार मंडळी, आज आपण स्वामी पुण्यतिथी विशेष माहिती जाणून घेणार आहोत. सव्वीस एप्रिल रोजी स्वामी पुण्यतिथी आहे, म्हणून स्वामी पुण्यतिथी विशेष स्वामी सेवा कशा प्रकारे करावी ते जाणून घेणार आहोत. कोणत्या पद्धतीने तीन दिवस स्वामी सेवा केल्याने आपल्याला आयुष्यात शुभ घडेल आणि अशक्य ही गोष्टी शक्य होतील. चला तर मग जाणून घेऊयात. आणि त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा अवतार कार्य समाप्तीचा दिवस आहे. गुरुवार चोवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या तीन दिवसाच्या कालावधीत स्वामी समर्थांची विशेष सेवा करता येऊ शकेल. श्री दत्तात्रयाचे तिसरे अवतार म्हणून अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ मानले जातात. स्वामी महाराजांनी आपल्या अवतार कार्यात अनेक लीला केल्या, अनेकांचा उद्धार केला, अनेकांना सन्मान मार्गाला लावले, अंधश्रद्धा यांना थारा दिला नाही, अनेक उत्तमोत्तम दैवी शिष्यगण घडवले. आजही अनेकांना स्वामी समर्थ महाराजांच्या कृपेचा अद्भुत अनुभव येतो. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे कालातीत अभयवचन असून अशक्य ही शक्य करतील स्वामी ही भाविकांची अतूट श्रद्धा आहे. तीन दिवस स्वामी सेवा कशी करावी, चला तर मग जाणून घेऊयात. गुरुवारी आवर्जून श्री स्वामी समर्थ महाराजांचे विशेष पूजन केले जाते, त्यामुळे गुरुवारपासून स्वामी सेवेस प्रारंभ करता येऊ शकेल. अगदी घरच्या घरी स्वामींसमोर बसून स्वामी सेवेचा संकल्प करावा. आपल्या मनातील इच्छा भाव सांगावा. नेमके काय आणि कशी स्वामी सेवा केली जाणार आहे हे मनाशी पक्के करावे. ही सेवा ही सुरुवात आहे असे समजावे आणि शक्य असेल तेवढी निरंतर आणि अखंडितपणे ही सेवा सुरू ठेवावी. अनेकदा धकाधकीच्या काळात अशी सेवा करणे शक्य होत नाही. अशा वेळी जितकी शक्य असेल तितकी सेवा करावी. या काळात स्वामींचे नामस्मरण, मंत्राचे जप, स्तोत्राचे पठण किंवा श्रवण करावे. स्वामी चरित्र सारामृत, गुरुलीलामृताचे पारायण. शनिवार सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी स्वामी समर्थ महाराजांचा स्मरण दिन आहे. या दिनाचे औचित्य साधून स्वामी चरित्रामृत, गुरुलीलामृत यांचे पद्धतीने पारायण करावे तसा संकल्प करावा. या दोन्ही ग्रंथात दिलेले नियम आणि पारायण पद्धती यांचा न चुकता अवलंब करून पारायण पूर्ण करावे आणि ही सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करावी. पण एकदा संकल्प केला की त्यात खंड पडू देऊ नये.
कोणत्या गोष्टी आवर्जून कराव्यात, चला तर मग पाहूयात. स्वामींची सेवा मनापासून करावी. स्वामींची पूजा करत असताना आवर्जून पिवळ्या रंगाच्या फुलाचा समावेश करावा. तसेच स्वामींना पिवळ्या रंगाचे पेढे अर्पण करावेत आणि प्रसाद म्हणून वाटावेत. तसेच नैवेद्य दाखवताना स्वामींच्या आवडत्या पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. स्वामी महाराजांच्या स्मरणदिनी शक्य असेल त्या गोष्टीचे दान करा. यामध्ये पिवळ्या रंगाच्या गोष्टीचा समावेश असल्यास सर्वोत्तम. शक्य असेल गुरुवारपासून ते स्मरणदिनापर्यंत सलग तीन दिवस या गोष्टी कराव्यात. तीन दिवस शक्य नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांच्या स्मरणदिना आवर्जून या गोष्टी कराव्यात. आपली मनोकामना भगवंत पूर्ण करेल या श्रद्धेने या गोष्टी कराव्यात. अल्पावधीत कोणतीही सेवा परिपूर्ण होत नसते, त्यासाठी सातत्य हवे. मनापासून सेवा करावी. सेवेत खंड पडू देऊ नये. एकदा संकल्प केला की तो पूर्ण करण्यासाठी शक्य ते सगळे करावे. शक्य असेल तर दर गुरुवारी स्वामींच्या मठात जावे. जेव्हा शक्य असेल तेव्हा अक्कलकोटला जाऊन स्वामींचे दर्शन घ्यावे. तुम्ही क आता करत असलेली स्वामी सेवा कायम ठेवावी. स्वामी आपल्यावर कधी कृपा करतील हेही कोणी सांगू शकत नाही, परंतु जेव्हा कृपा होते तेव्हा शुभ आशीर्वाद मिळतात, स्वामींचे अनुभव येतात, तेव्हा जीवन अगदी धन्य झाल्यासारखे वाटते. म्हणूनच स्वामींवर अपार श्रद्धा आणि दृढ विश्वास ठेवा. स्वामी नक्कीच शुभ करतील अशी अडग श्रद्धा कायम ठेवा. अशा प्रकारे स्वामींची तीन दिवस सेवा करावी. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.